किंमत मोजली गेली. पडद्यामागचा खेळ लय मोठा खेळला गेला. अजित पवारांनी अमित शहांची घेतलेली भेट आणि अंबादास दानवे यांनी केलेली टीका. अंजली दमानिया यांनी म्हटलं की पार्थ पवारांचा विषय दाबला जाईल किंवा फाईल क्लोज होईल. पण प्रश्न असा तयार होतो की जवळजवळ 3-3.5 वर्ष झालेत अजित पवार आणि भाजपा सत्तेत सामील झालेत. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी एकामागून एक दिल्लीवारी केली. मग त्यांनी दिवस बघितले नाही की रात्र बघितली नाही की पहाट बघितली नाही, मात्र शिंदे हे नेहमीच दिल्लीवारी करायचे. त्या तुलनेमध्ये अजित पवार फार कमी वेळा किंवा मग नाहीच्या बराबरच अमित शहा किंवा दिल्ली हायकमांडचा ॲक्सेस मिळवण्यासाठी धडपडले. पण मग जेव्हा विषय आपल्या मुलाचा आला त्यावेळी अजित पवारांना अमित शहांपर्यंत जाण्याची धडपड करावी लागली का, हा प्रश्न तयार झाला. बर, पार्थ पवारांचा विषय दाबला गेला असेल किंवा जर मॅनेज झाला असेल तर मग त्या बदल्यात काहीतरी किंमतही ठरली असेल. ती किंमत या निवडणुकांमध्ये अजित पवारांच्या पक्षाला मोजावी लागणार आहे का? असंच नाही म्हणत, तिकडे शिंदे गट आणि इकडे अजित पवार गट यांचे एकामागून एक फुटत असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्यांना फुटून देण्याची मिळत असलेली दिशा हेच सांगते की किंमत निवडणुकीसाठी ठरली गेली आहे आणि त्या बदल्यात शिंदे आणि अजित पवार आणखी काही काळ सर्व्हाइव्ह सत्तेत करू शकतात. समजून घेण्यासाठी अख्खी टाइमलाईन समजून घेऊया. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सर्वात मोठा झटका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बसला. योगेश क्षीरसागर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि पक्षाला रामराम केला. आता योगेश क्षीरसागर भाजपात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. काल राजीनामा दिल्यानंतर योगेश क्षीरसागर आता छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झालेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष योगेश क्षीरसागर यांनी काल राजीनामा दिला. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षात स्थानिक पातळीवर कुठल्याच निर्णय प्रक्रियेत आपल्याला घेतलं जात नसल्याची नाराजी व्यक्त केली. यानंतर ते छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने रवाना झाले. ते भाजपमध्ये आजच पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. आता नाशिकमधून सुद्धा एक दुसरी मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे ऐन निवडणुकीच्या काळात मालेगावमध्ये मोठ्या राजकीय भूकंपाची शक्यता. 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक आणि गेल्यावेळी मालेगाव विधानसभा निवडणूक लढवलेले नेते बंडू काका बच्छाव हे भाजपात प्रवेश करणार असल्याची शक्यता. बंडू काका बच्छाव यांनी भाजप कार्यालयाला भेट दिल्यामुळे ते लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगत आहेत. धुळ्यातून सुद्धा दुसरी बातमी समोर आली, ती म्हणजे जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का बसला. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी नगराध्यक्ष रवींद्र देशमुख यांनी भाजपात प्रवेश केला. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत रवींद्र देशमुख यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केला. दरम्यान या पक्षप्रवेशामुळे आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपाची ताकद वाढणार आहे, तर दुसरीकडे हा राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. तिसरीकडे करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांची शिवसेना शिंदे गटाकडून नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली.
मात्र त्यांची नियुक्ती होता शिवसेना शिंदे गटामध्ये उभी फूट पडल्याचं पाहायला मिळालं. बागल गटाकडून सामूहिक राजीनामे देण्यात आलेत. जयवंत जगताप यांची नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती होताच शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत सामूहिक राजीनामा दिला. जगताप यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या दिग्विजय बागल यांच्या गटातील तब्बल 55 शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा दिलाय. हा शिवसेना शिंदे गटासाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का मानला जातोय. एवढंच नाही तर या पदाधिकाऱ्यांनी नोंदणी केलेले 20,000 सभासद देखील पक्षातून बाहेर पडणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. हे सर्व 20,000 सभासद आपले राजीनामे पोस्टाने पक्षश्रेष्ठींना पाठवणार असल्याची माहिती यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. आता हे झालं वरवरचं, पण याआधी जळगाव असेल, नंदुरबार असेल, सोलापूर असेल, अनेक ठिकाणी शिंदे गट आणि अजित पवार गटाला धक्क्यांवर धक्के मिळाले. अहिल्यानगरमध्ये भाजपा आणि राष्ट्रवादींची युती होईल अशी चर्चा होती. मात्र अजित पवारांचे पक्षांचे संग्राम जगताप आणि इकडे भाजपाकडून विखे यांच्यामध्ये सुद्धा जागा वाटपावरून एकमत होत नसल्याच्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी भाजपाचे उमेदवार संग्राम जगताप फोडत असल्याच्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. आणि मग जर असं सुरू राहिलं तर कोणत्या अँगलनी महानगरपालिका निवडणुकांमध्ये एकमत होईल असा प्रश्न आहे. तिकडे बाळा भेगडे, सुनील शेळके मुंबईत गेले, युती होणार असा प्रस्ताव घेऊन आले. बाळा भेगडे हे मावळामध्ये आल्यानंतर त्यांनी स्टेटमेंटवरून पलटी मारली. ठरलं ते फक्त तळेगाव दाभाडेसाठी होतं, लोणावळ्याचा संबंध नाही असं सांगून भेगडे आणि सुनील शेळके म्हणजे भाजपा आणि अजित पवारांचा पक्ष पुन्हा तिथे वेगळा झालाय. शिंदे गट आणि RPIची तिथे युती होतीये. सगळ्यात जर कॅल्क्युलेशन जर एकंदरीत जर बघायचं जर ठरलं तर अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो यांच्या ज्या ज्या दिल्लीवारी ठरल्या आणि त्या दिल्लीवारीतून जे काही फलित आपल्या हाताशी पडलंय त्याची एक किंमत ठरली आहे आणि तीच किंमत स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये, मग त्या नगरपरिषदा असू द्यात, नगरपंचायती असू द्यात, झेडपी असू द्यात किंवा मग महानगरपालिका असू द्यात, सगळीकडे ही किंमत मोजावी लागणार आहे. एकनाथ शिंदे यांना ठाणे आणि मुंबईतच पॅक केलं गेलंय. वनमंत्री गणेश नाईक त्यासाठी पुढे खिंड लढवताना दिसतात. आता शिंदे ठाणे आणि मुंबईमध्ये पॅक झाल्यामुळे अनेक ठिकाणी जे आहेत ते शिंदे गटाचे उमेदवार वाऱ्यावर आहेत. ना दिशा मिळते आणि ना दशा समजते. अशा परिस्थितीमध्ये भाजप मात्र आपला एकला चलोरेचा नारा घेऊन व्यवस्थितपणे आखलेल्या व्यूहरचनेनुसार अख्खं रिंगण मारताना दिसतंय. त्यामुळे या सगळ्या घडामोडींमध्ये शिंदे गट आणि अजित पवारांच्या पक्षाचा बाजार उठेल अशा चर्चा मात्र ऐकायलाच मिळतात. आता तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.